प्रत्येकाच्या
म्हणजे हे काय मी नाही पोकळ दम देत नाही, मी पण प्रॅक्टिकली म्हणजे सांगतो मी तुम्हाला काय, आता फार झालं, अति झालं. जेव्हा म्हणतो ना आपण अति झालं तेव्हा मग काहीतरी टोकाची भूमिका आम्हाला घ्यावी लागते. ती इंडस्ट्री म्हणून घेतली, मी संस्था चालक म्हणून, कारण
वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर कायमस्वरूपी तोडगा काढा, अन्यथा एक रुपया वीज बिल भरणार नाही. पिंपळगाव बसवंत येथील औद्योगिक सहकारी वसाहतीत होणारा विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत आहे. त्यामुळे दररोज लाखो रुपयांचे नुकसान व्यावसायिकांना सहन करावे लागत आहे. वारंवार महावितरण विभागाला कळवून देखील कोणत्याही उपाययोजना केल्या जात नसल्याने महावितरण विभागाविरोधात आंदोलन छेडले जाईल, असा इशारा औद्योगिक वसाहतीचे चेअरमन भास्करराव बनकर यांनी दिला. या दरम्यान वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास औद्योगिक वसाहतीमधील एकही रुपया वीज बिल भरले जाणार नसल्याचे त्यांनी सांगितले. समर्थ सहकारी औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व विद्युत वितरण मंडळाची संयुक्त बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस महावितरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता पाटील साहेब, सहाय्यक अभियंता नितीन पगारे तसेच औद्योगिक वसाहतीतील उद्योग व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्ज कर्ज काढून करतोय सगळं आम्ही.
त्या ठिकाणी तुमची इंडस्ट्री असती तर तुमची इंडस्ट्री असती तर नाही नाही हे बघा, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही.
इंडस्ट्रीमुळे महावितरण कंपनी तळ म्हणजे जे आहे.
मग आम्ही बंद करून टाकू, मग बघू काय आम्ही काय हातात घेतलं तो काय
तुम्ही शेतकरी पुत्र आहे, तुम्ही म्हणजे
ते त्या व्हॉट्सअप ग्रुपमुळे प्रॅक्टिकल ते कळालं की.
अहो
त्रास समजतो.
माकडी सुद्धा जीव वाचवला, स्वतःचे पिलं पायाखाली येतात. मग आम्ही तुम्हाला पायाखाली येऊन आमचा जीव वाचवला. तुमच्या याच्यावर बंद श्वासोश्वास बंद झाला का आपोआप तुम्ही काहीतरी आम्हाला द्याल ऑक्सिजन द्याल काहीतरी.
नाही, खाजगीमध्ये आपल्याकडे ना बरेच लोक इतके संतापलेले ना, बरेच चिडलेले.
नाही, बरोबर आहे ना. ते वात्र मला नाही फील होतं, मी बघतो मी.
ते तुम्ही आम्ही थोडं शांत केलेले लोकांना, नाही तर अवघड आहे सगळं. तर प्रत्येकाच्या
म्हणजे हे काय मी नाही पोकळ दम देत नाही, मी पण प्रॅक्टिकली म्हणजे सांगतो मी तुम्हाला काय, आता फार झालं, अति झालं. जेव्हा म्हणतो ना आपण अति झालं तेव्हा मग काहीतरी टोकाची भूमिका आम्हाला घ्यावी लागते. ती इंडस्ट्री म्हणून घेतली, मी संस्था चालक म्हणून, कारण त्यांना प्रोटेक्ट करणं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि ॲज ए तुम्ही डिपार्टमेंटचे आहे, तुम तुम्ही आम्हाला सेवा देणं ही तुमची जबाबदारी आहे. मग जसे तुम्ही नाही का थोडे पैसे राहिले तुम्ही लगेच गरिबाचं एखाद्याचं घराचं कट करून टाकता. यांचं जर नुकसान सर्वे केला किती मोठ्या उठून जातील लोक.
धंदे बंद होतील, देशोधडीला जातील हे.
नानासाहेब, आमच्या आमच्या ऑर्डर गेल्या.
बँकेच्या फाय बँकेचं लोन भरणार कसे?
व्हर्जिन पॉलिमर मध्ये साठ
हाय हाय सोडता येत नाहीये,
आहे ते सोडू शकत नाही.
धरता येत नाही, सोडता येत नाही.
नाना, नाही नाही इतके अडकून पडलेले आहेत, इतके अडकून पडलेले आहेत ना धड इथे चालवता येते ना इथून शिफ्ट करता येते ना बाहेरच्या इन्व्हेस्टरला इथे बोलवण्याची हिंमत होते.
इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. बरोबर आहे, बरोबर.
गुजरातचे आमचे जे बाकीचे आता हो हो.
आमदार म्हणता आज म्हणजे एम एस सी बीचे जे प्रश्न आहे, एखादा शेतकरी गेला बा माझी डीपी बदलून द्या, तुमच्या कुठे मिळत नाही. मग अनिलांना फोन गेला, कॉन्फरन्सवर घेतला, वरती बोलले, दोन तासात डीपी बदलती. ते मग जर हे करून जर दोन तास बदलते, शेतकऱ्याला नाही मिळत, तसंच हे ना
हा, it can happen ना.
चले. तेव्हा आमच्या सर्वांची एक तुम्हाला विनंती की नाशिक रोडचे अधिकारी, चांदवडचे अधिकारी, रानवडचे अधिकारी आणि पिंपळगावचे अधिकारी दोन चार दिवसात एक मीटिंग माझ्या ऑफिसमध्ये लावली तरी चालेल, तुमच्या कार्यालयात लावली तरी चालेल, परंतु चांद नाशिक रोडची आपलं कोणातरी सांगून वेळ घ्या. नाशिक रोडची वेळ फायनल झाली आपल्याला सगळ्यांना कळवता येईल, पण ती मीटिंग तातडीने होणं फार गरजेचं सर. चांदवड रानवड, चांदवड रानवड, आपण मग यांचे बॉस नाशिक रोडला बसेल ना, शेवटी ते असले म्हणजे थोडस काही असेल तर काही त्यांच्या त्रुटी असतील, मग तुमच्या उपस्थितीमध्ये एखादा प्रॉब्लेम तोही सॉल्व्ह होऊ शकेल.
प्रत्येक उद्योजक आज एवढी एवढी ही जरी एम I D C काढली तर हिचा जर पर डेचा जर विचार केला की सगळी एम I D C गुणवत्तापूर्ण चालली तर पर डेचा सेल जीएसटी नुसार इथे दीड करोड रुपयाचा आहे पर डेचा सेल. जेव्हा तुम्ही ती पूर्ण आठ तास आणि बारा तास डिस्टर्ब करतात, बरोबर आहे, तेव्हा तो सेलचा त्या येणाऱ्या उद्योजकाला पैसे येत नाही, कारण त्याचा माल विकला जाणार होता आणि मग पैसे येणार होतात. त्याला एम I D C या एम एस सी बीचं बिल भरणंच आहे, लेबरचे पैसे देणंच आहे, बरोबर आहे. तर तो त्याचा सायकल टाइम त्याच्यामध्ये खराब होतो. त्याच्यामुळे अनडिस्टर्ब पॉवर सप्लाय मिळणं गरजेचं आहे. नंबर ऑफ ट्रिपिंग ज्या होत आहेत त्या ठीक आहे. आज नाशिक एम I D C मध्ये पण तुम्ही म्हणाल का दोन आणि तीन ट्रिपिंग होत आहेत, तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही चोवीस तासात एखादी ट्रिपिंग झाली तर ती पण आम्ही ऍक्सेप्ट करू. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काय होतं ते पण आम्ही ऍक्सेप्ट करू, पण तुमचा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स मध्ये कुठेतरी कमी पडलं जात आहे.